उदगीर शहरामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती साजरी. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे काम सर्व समाजाच्या हितांचे होते. त्यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये अनेक मंदिराचे जीर्णोद्धार केले. त्या एक महिला असून देखील त्यांची कामगिरी अत्यंत चांगली होती. त्यांनी पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून बरोबरीने काम केले. त्यांच्या कार्यकाळामध्ये त्यांनी जातीवाद नष्ट केला, असे मत बहुजन विकास अभियानाचे प्रणेते संजय कुमार यांनी व्यक्त केले. यावेळी मेजर शिवाजी शिंदे, शिवाजी वाकुडे, रामजी पिंपरे, नवनाथ शेषराव भाकसखेडे, लाखन कांबळे, पिराजी वाकुडे, बाजीराव शिंदे, नरसिंग, शिवाजी उजळंबे, गोरख एंचुरे, ज्ञानोबा भाकसखेडे, वैजनाथ बताने, श्रीहरी टेकाळे, बाबूराव बदनाळे, महिला आघाडीच्या प्रमुख ज्योती एकुरकेकर आदीजन उपस्थित होते.
उदगीरमध्ये आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती मोठ्या थाटामध्ये साजरी होत आहे. ही जयंती सर्वधर्म समूहाच्या वतीने साजरी होत आहे. आमच्या बहुजन विकास अभियानच्या वतीने या जयंतीनिमित्त सर्व बहुजनांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कारण हे काम पुण्यश्लोक अहिल्यादेवीचं काम हे संबंध भारतामध्ये होतं आणि काम सर्व धर्मासाठी होतं. पुण्यश्लोक अहिल्यादेवीने सर्वांसाठी काम करत असताना जातीवाद कधी पाहिला नाही. म्हणून अशा थोर नारीला नमन करावं, बहुजन विकास अभियानच्या वतीने नमन करावं म्हणून या ठिकाणी आलो. सर्वांना मी बहुजन विकास अभियानचा प्रमुख संजय कुमार, माझी पत्नी महिला आघाडीचा प्रमुख ज्योती एकुरकेकर यांच्या वतीने सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आपण पुण्यश्लोक अहिल्यादेवीचा मार्ग पत्करून सर्वांनी संतांच्या मार्गाकडे वाटचाल करूया हे सांगतो. जय भीम, जय हिंद, अहिल्यादेवी होळकर की जय.
जय मल्हार.